नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आता वाजले पहा संध्याकाळचे सात आणि सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. माय पीठ ती मुरायली चपात्या करासाठी.
हा,
चपात्यान भाजी काय मग आज?
आज तिखट वरण करू.
वरण करते तिखट.
हा,
उडदाच्या डाळीचं कर ना मग,
बर बर, उडदाच करू.
होईन का?
हा होत.
लय दिवसाचं उडदाच्या डाळीचं वरणच नाही खाल्लं मग.
मग आज करू आता उडदाचं वरण.
हा खा वाटू राहिलं मला.
हा,
इकडं समूपा तिचं तिचं खेळू राहिली आणि तिची माय फोनमध्ये गुंग आहे.
ती बसली बी ना भाऊ बांधू.
आ ती पडली पडली.
लक्ष आहे तिचं, तिच्यावर माझं लक्ष आहे. सोनूज पप्पा असं नका म्हणू की ती तिचं बसलेली आहे, तिला सांभाळून मी आपला व्हिडिओ एडिट करू राहिली. कहून तर रात्री झोपायला दहा वाजते, दहाच्या नंतर माझ्याकडून होत नाही, मग समोर रडती. तर आता दोन एक तासात माझा व्हिडिओ एडिट करून घेते मी.
तुला काय सांगेल मी, तीन वाजायला व्हिडिओ का वाजायला घ्यायचा व्हिडिओ आणि एडिट करायचं आणि सोडून द्यायचं.
पण सोनूज पप्पा आपल्याकडे ते लोक बाकीचे बी माय मागले मोठे काम राहते ना.
हिची टोपी काढ डोळ्यावरची. काय ग?
आज एक तर समूला बरं नव्हतं.
अरे ती खुळखुळा खेळू राहिली तिच्या मनानं.
हा खेळती ती आता लय मोठं तिच्या मनानं करती, फोनवर फोन घेती ताई आणि बोट असं फिरवती स्क्रीनवर. सगळ्याला खोटं वाटलं पण मी दाखवणार सोनूच्या बाप्पा दाखवायची राहिली, बाकीच्यांनी पाहिलं मस्त स्क्रीन टचवर तिला जसं काही कळतं फोनमधलं सगळं.
खुळखुळा कोण आणला तिला?
यो का आत्या ना, लहान आत्या ना.
हाव का?
हा
तिच्या कानावर टोपी घाल,
हा घालते. आणि समता शांत
डान्स करते तिथं.
म्हणल्यावर जास्त करते.
हा इकडं करे लॅपटॉप घेतल्यापासून तो सगळा अभ्यास लॅपटॉपवरच आहे का? ते पुस्तकं दे ना मग, अर्धे किमतीत विकून टाकतो ना.
नाही,
किती हजाराची घेईल पुस्तकं आपण?
सहा हजार
तर तीन एक हजार रुपये येईन ना.
क्लास जरा शाळाचं करतो ना.
आणि मला सांग, जर तुला पुस्तकाचं कामच नाही ते आता सगळं लॅपटॉपवरच होऊ राहिलं, तर मग ते पुस्तकं विकून टाकून दोन तीन हजार रुपये येतील ना.
तसं नाही सोनूज पप्पा, ते आता काय करतो क्लास करतो, लगे लॅपटॉप ते जिथले तिथं ठेवून देतो, लगेच पुस्तक वही घेऊन बसतो अभ्यासाला दहा वाजे लोक रात्री.
असं आहे का?
हम्म.
बर बर. तर आज लाईट फिटिंग केली पहा आपण घराची. हे असं दिसू राहिलं आता हे आपलं घर. वाव, एकच नंबर दिसू राहिलं इथं. तर बघू शकता ही पी ओ पी अशी दिसतीये. साधी सॅम्पल घेतली जरा डिझाईन, साईड नाही अशी बारीक लाईट वगैरे. तर आता घराला कलर देऊन झाला, लाईट फिटिंग झाली. आता राहिलं पहा फर्निचर, दरवाजे. इथं जे आहे तर पंखा घ्यायचा आपल्याला चांगला भारी. तर आता याच्या खाली फर्निचर राहणार आहे या पोटमाळी खाली आणि वर पण, आणि तिकडे किचनमध्ये बी राहणार आहे. या पोटमाळीवर पण फर्निचरचं आपण बनवून घेणार आहे ते असं कपाट टाईप.
तर असं आहे. तर आता घर कसं दिसतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडं मेन स्विच बसवला यांनी, बोर्ड हे असे बसवले आपण काळ्या कलरचे. हे लय भारी दिसू राहिलं. याला एक का काचं बसून घ्यावं लागते याला, भारीच दिसू राहिले. काचं बसवणार आहे आपण याला. झाला की नाही मा स्वयंपाक?
नाही अजून, पोळ्या चालल्या, चपाती चालल्या.
इकडं सोनूची मम्मीची एडिटिंग होती की नाही आजच्या दिवस? काही करू लागायचं आहे ना सासूबाईला? आ कर कर.
हे बी कामच करू राहिले मी.
हा तिनं पगार काढली माहिती का? त्या चॅनलची तीन चार महिन्यापासून पगारच नव्हती, तर तिनं व्हिडिओ टाकू टाकू पगार येईन त्याची आता.
तर ते माझ्या हे बघा काम के तेच
हा तुम्हाला दिसतंय की बाबा ही माय येड्यावानी काम करती, ही बसेल राहती, पण मग काही न काही.
पण हे बघा आ ताई आता सोनूच्या बाप्पांनी तुम्हाला घर दाखवलं, घर खूप चांगलं वाटलं असेल तुम्हाला, पण त्या घराला पैसा बी तर लागतोच ना.
हा
तर चार महिन्यापासून आमची अकाउंटची पेमेंट अडकलेली होती, कारण की ते काहीतरी राहतं एवढे डॉलर्स, हां तर ऐंशीच डॉलर होते त्याच्यावर.
शंभर डॉलरच होईना.
तर मी रोज डोकं लावून लावून ब्लॉग टाकून टाकून ते एडिट करून करून आता माझी त्याची पगार येणार आहे आणि त्याच्यात माझं काही ना काहीतरी काम होणार आहे, ते बी आमच्या सगळ्यांसाठीच होणार आहे.
बरोबर आहे. तर अभिनंदन तुझं, अभिनंदन.
मग हे काम आहे ते. आणि आणखी एक सांगायचं आहे त्या ताईला, नवीन वर्षाचं आम्ही दोघांनी ठरवलं होतं की रोज दोघांनी ब्लॉग टाकायची म्हणून. तर काल माझा मी ब्लॉग टाकला होता आणि माझा ब्लॉग डायरेक्ट व्हायरल झाला, त्याला पंचेचाळीस हजार व्ह्यूज आल्या.
बर येत असते मग, त्यात काय एवढं नवल आहे. पंचेचाळीस लाख आहे त्या लोकायला, तू काय पंचेचाळीस हजार येऊ झाल्या. आणि याचं अजून लॅपटॉपवरच काम चालू आहे.
हात चालू म्हणतो ना सोनूची बाप्पा.
अं? कर बरं मा भाजी भाकर.
हो, चपात्या टाकू राहिली आता आणि मग वरण शिजलं की वरण काढवायचं.
हा बर. आता वाजले पा सव्वा आठ आणि माय भाजी करू राहिली. कहू मा कांदा नाही भाज लागतो?
आ हा, कांदा नाही भाजला.
तू शॉर्टकट मध्ये जावरती बर मा.
कांदा कांदा नाही भाजला आज.
काऊन?
या या मसाल्याला काहीच लागत नाही, कांदा गिंदा काहीच लागत नाही.
हाव
हा तसंच कोरड्याच करतो ते मसाला टाकून. आता लसूण टाकेले,
अच्छा. तर मायनं तेल टाकलं कढाईत.
तेल टाकलं तीन पळ्या, लसूण टाकला आणि आता ही मोहरी टाकायची.
अच्छा. मौरी तडतडली
हा आता जिरं टाकायचं,
आणि डायरेक्ट हे मसाला टाकायचा.
हा कोथिंबीर टाकायची.
अच्छा. हळद नाही टाकायची?
हळद आहे मसाल्यामध्ये, हे हळद दोन तीन प्रकारचे मसाले आहे.
अच्छा अच्छा.
हा आता हे समजा लाल झालं, आता ही कोथिंबीर टाकायची.
हा हम्म.
तर ही डाळ अशी शिजून घेतली आणि थोडीशी अशी फिरून घेतली का?
हा नाही ना, चमच्यानं आटली.
हाटली चमच्यानं आहे ना.
हा आता यो मसाला टाकते.
हा, मिरची पावडर, गरम मसाला, हळद.
हा हळद.
इकडं समूचं चालू आहे डिनर. हाव,
<laughs> नाही ना हो, आपलं दळून आणणंच नाही झालं.
हे आता घरी करेल आहे का?
तर उद्या आता लहान आत्याला सांगते की तुम्ही दळून आणा, आपलं काही जाणं नाही उरायला भोकरदनला, तर त्या आणीन दळून. बरं देते देते देते.
आता यो डाळ टाकू राहिले.
इकडं माय डाळ टाकू राहिली माय आता.
हा
पाणी गरम टाकायचं का थंड?
पाणी थंड. आता बाळाची योगान पाणी टाकून देते ठसकरून.
हा ओके. खळखळ उकळी फुटली की झालं.
हा खळखळ उकळी फुटली झालं आता.
तर जेवताना सांगतो तुम्हाला कसं लागतं, पाहत राहा.
आणि माझा व्हिडिओ एडिट झाला, मी टाकला अपलोडिंगला आणि आता खाऊ घालते समूला.
हम्म, काय बाई?
तिला ह्योच चमचा आहे ना थोडा मोठा उरायला, असं बारीक याचा चमचा आणणं लागतो, मग तोंड नाही भरत जास्त.
हम्म, काय बाई? काय ए ए आता वाजले पा साडेआठ आहे ना, आणि आम्ही बसलो जेवायला. आता सोन्यानं मस्त चुरून मुरून घेतलं.
मी बी चुरून घेतली.
हो, आणि मी थोडंसं खाऊन पाहिलं. तुला वरण घे ना मग अजून.
हा घ्या नाही ना, मला बरं झालं इतकं नाही घेऊन लागलं थोडंसं.
हा, तर मस्त झालं वरण, कारण ते मसाला येलो होता ना.
हा ते मसालाच खास आहे,
अजून तूप घ्यायचं बाकी, तूप घेतलं तर लय भारी लागत.
हम्म.
ते मसाला लयच खास आहे.
हा, अजून तूप यायचं राहिलं, सोबत काही कांदा मुळा शेंगड्या बिंगड्या आहे. इकडं इथं जेवण नाही झालं का?
सोनू चोप्पा पहिले मांडीवर जेवत होती, आता हे पाहिजे नख लागलेले, नुसतं फिरत राहते गुरु गुरु. तिकडं बोल, तिकडं बोल, तिकडं बोल, तिकडं बोल समू, समू तिकडं बोल, ते बोल बोल. कशी परेशान करते सांग तू. तर अशी परेशान करते तर तिला मी आधी खाऊ घालणार आहे ताई, नंतर मी जेवते मग.
स्वेटर कोण दिलं तुला?
आई ना
ही नेले काय हाताना?
माझ्या आजी निघलेले ते.
हाताना हिची आजी सगळं इंती बरं काय काय.
हम्म सगळे ती टोप्या, ताट झाकणं, हे पुन्हा भरपूर म्हणजे जे सगळं प्रकार इंता येते तिला काही बी.
हा, कोणाला जर काही लागत असलं ना तर
हा फोन ठेवायचं कमेंट करून सांगा, मी सांगा ना आईली इनाचं.
आमच्या इन्स्टाच्या बायोमध्ये नंबर आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा.
हा हा
आहे का नाही? काय बाई, काय बोलायचं आहे तुला? <laughs>
शानी जास्त.
हम्म तिच्या पोटात पडला आता.
पुढं पोटात.
नाही हो, दसकच पडला अजून खायचं.
मग
म्हणजे जगा काय खास दिसतोय तिला, जगा काय खास दिसतोय तिला.
हा जागा नाही तो स्वेटर आहे ना का मग
जगाचे जागा आहे चोपे स्वेटर नाही
हा ना, पण जगाच आहे ते शिवेल.
हाताना विणलेला जागा येऊ बापो.
ते. हा, हे काय आहे बघा. हा, हे बाई इकून दोरी त्याला अशी फ्रॉक येतो.
फ्रॉक शिवला तुझ्या आजी नाही ना?
हा, हे बघा.
वाव. आणि टिकावलंय राहिला.
हा.
दोन चार लेकरं जरी झाले ना तर <laughs>
पुरतो, खराब नाही होणार. ती कशी असते.
तर कोणाला लागत असलं तर आपली इंस्टाच्या बायोत नंबर आहे किंवा कमेंटमध्ये सांगा.
हा, आणि हे बघा, हे बघा पूर्ण.
आई देईन येऊन आईला तेवढंच.
हा, दोन पैसे आता.
हा येईन. चला मग घ्या का जेवण आम्ही.
तुम्ही घ्या, मी नंतर जेवते.
हा तर चला मंडळी जेवायला चला. धन्यवाद, बाय बाय.
बाय.
व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.